हातकणंगले तालुक्यातील रुकडी माणगाव इथल्या ए पी मगदूम हायस्कूलमध्ये कार्यरत असलेले अंध शिक्षक संतोष कुंभार गेली अठरा वर्ष संगीत शिक्षक म्हणून उल्लेखनीय काम करतायत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन आविष्कार फाउंडेशनचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांना मिळालाय. पुणे इथं या पुरस्काराचं नुकतंच वितरण झालं. हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथले संतोष कुंभार यांना आविष्कार फाउंडेशनचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आलाय. कुंभार यांना वयाच्या दुसऱ्या वर्षी ताप आला आणि त्यांची दृष्टी पूर्णपणे गेली. मात्र त्यांनी अंधत्वाचा बाऊ न करता स्वतःचं काम स्वतः करायला सुरुवात केली. शिक्षणातही प्रगती दाखवली. शिवाय सर्व वाद्य वाजवण्याचा आणि गायनाचा छंदही जोपासला. या कलेच्या जोरावर त्यांना स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेत संगीत शिक्षक म्हणून नोकरी मिळाली. दोन हजार सात सालापासून हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथल्या ए पी मगदूम हायस्कूलमध्ये ते संगीत शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. स्वतः अंध असूनही डोळस विद्यार्थ्यांना गायन आणि संगीताचे धडे ते देतात. ते स्वतः हार्मोनियम, तबला, ढोलकी ही वाद्य वाजवतात. शिवाय सर्व प्रकारच्या गाण्यांचा आपल्या सुरेल आवाजात गायनही करतात. संगीताबरोबरच कविता लिहिण्याचाही छंद त्यांनी जोपासलाय. कुंभार यांचा दृष्टी हा काव्यसंग्रह प्रसिद्ध झालाय. त्यांच्या कार्याची दखल घेऊन आविष्कार फाउंडेशननं राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन संतोष कुंभार यांना सन्मानित केलंय. पुणे इथं हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला.